एक जानेवारी दोन हजार पंचवीस नववर्ष उजळलेलं आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो भाविक पंढरपुरामध्ये दाखल झालेत. विठ्ठलाच्या दर्शनानं लाखो भाविक, महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेर भाविक विठ्ठलाच्या दर्शनानं नवीन वर्षाचे सुरुवात करत आहेत. तसंच आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस मुळे विठ्ठलाचं गाभाऱ्यामध्ये, चार खांबीमध्ये, सोरखांबीमध्ये पुण्याचे विठ्ठल भक्त प्रदीप ठाकूर यांनी फळांची सजावट केलेली आहे. एक जानेवारीचा हा त्यांचा मानाचा दिवस त्यांनी फळाच्या सजावटीमध्ये केलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, काय भावना आहेत तुमच्या?
या निमित्ताने भावना एकच असते, सर्वांना सुख समृद्धी लाभावी, दिवस आनंदाचे जावं व आपले कुटुंब जे आहे ते पांडुरंगाच्या चरणी दरवर्षी एकतीस डिसेंबरला विलीन व्हावे.
खरं तर फुलांची सजावट बऱ्याचदा बघितलेली आहे. तुम्ही फळांची सजावटीला प्राधान्य देता, काय त्या पाठीमागची संकल्पना काय तुमची?
अ, खरं तर हा महानैवेद्य असतो पांडुरंगाचरणी अर्पण केलेला आणि याचा प्रसाद म्हणून अ, भक्तांना त्याचा देवस्थानलाही वाटप करता येतो आणि ते वेस्टेज जात नाही.
मॅडम, मॅडम, बघितलं, फळांच्या सजावटी पाठीमागे त्यांचे प्रसाद नवा नैवेद्याची संकल्पना आहे. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यातून Jagdish Dange, news nine Marathi, Pandharpur.